बघा भाऊ, ही काम पटपट उरका ह्या गाडीचं.
भाऊ बोला की.
काय
हो, कामच चाललंय. ही काय होय माहितीये, तुमचे मित्र आहेत, त्यांना आम्हाला काय बोलता बी नाही. आणि ते काय करतात, आलं की उरकलं नाही ही नाही, आणि ती लय बघत बसतात, जोडलेलं काढायला लावतात. काय काय वेळी काय लय त्यांनी लय अडपावलंय, असंच झालं तसंच झालं, उरका बी म्हणतात. आणि समजा आपण ही बसवलं की ती म्हणतात आतलं धुवून बसवलं का, पुसून बसवलं का. अहो त्यांना म्हणलं इंटर क्लिनिंग पॉलिश सर्व्हिसिंग मध्ये निघणार आहे भाऊ. तुमचे मित्र आहेत म्हणून आम्हाला गप्प बसायला लागते भाऊ.
सांगू का, जोपर्यंत आपण उन्हाचे चटके सहन करत नाही ना तोपर्यंत आपल्या सुखाची चावल कधी लागत नाही. आलं लक्षात? त्याच्यामुळं माणसाला उन्हात चटके लागले पाहिजे तेव्हा सुखाची झोप लागते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा सगळ्या ऋतूतनं आपल्याला गेलं पाहिजे. जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत माणसाला वाटते मजा. पैसा संपला ना माणसाकडे काय शिल्लक राहत नाही. माणूस सुद्धा, भावकी सुद्धा आपल्याकडे जवळ येत नाही.
पण भाऊ मी काय म्हणतोय का की आता एवढी मोठी जागा आहे, एवढ्या जागेत तुम्ही काय करणार? इकून टाकाय तुम्ही जागा ही.
जागा विकून टाकायची?
हा, टाका इकून जागा ही.
का बाबा? नाही झालं पाहिजे काम.
नाही नाही, आपण कुठं नाही कमी जास्त, ओके चाललंय
हो का, आता ही बघा
हा
सगळं.
काय फिनिशिंग आहे ही.
नाही
जर इतकं बारीक असं जर बघायचं म्हणलं तर मग बायला बी मिशा दिसत्या शेवटी, नाहीत का? असं थोडीच असतं का?
नाही, तुमचं बरोबर आहे.
शिव एंटरप्राइजेसच्या व्हेरिफिकेशनला कोण जात आहे?
मला तर उद्या वेळ नाही आहे. मला राम ॲग्रोटेकच्या व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे.
मॅडम, तुम्हाला आहे टाईम?
येस सर, मी जाईन ना.
ठीक आहे, जावा. प्रॉपर बिझनेस सेटअप चेक करा, ॲड्रेस Verify करा, शेजारी पाजारी 2-3 व्यक्तींना विचारा की बिझनेस यांचाच आहे का.
Okay sir. Okay sir. हां सर.
प्रॉपर डिटेल घ्या आणि सांगा मला.
ओके.
ओके.
शिवाभाऊ नाही आहेत का?
भाऊ बाहेर गेलेत की. तुम्ही फोन केला नाही का भाऊला?
नाही, मी अचानक आली
भाऊ बाहेर गेले.
आहे. शिवभाऊंचं लग्न झालंय?
आपण मॅडम असलं काय पण काय मला विचारता मॅडम, त्यांच्या पर्सनल गोष्टी आहेत ती.
पर्सनल नाही, मला इथे माहिती भरावी लागेल ना त्या
हा पण असं आम्हाला सांगितलं नाही ना भाऊंनी. भाऊंना आला विचारा ना तुम्ही.
कधी येतील?
नाही सांगते ना मॅडम, पण येतील.
मला इथे साईन लागेल, मग तुम्ही करताय?
सही बी नाही करणार मॅडम मी, ती भाऊ आल्यावर करतील ना सही.
पण ते येईपर्यंत.
मग परत या तुम्ही वाटलंच, पण मी नाही सही करणार मॅडम.
अहो याच्यात काय नाही, फक्त व्हेरिफिकेशन झालं.
नाही नाही नाही, पण आम्हाला भाऊ खवळतील ना, तुम्ही कशी काय सही केली.
फक्त व्हेरिफिकेशन झालं म्हणून.
नाही नाही, ते आम्हाला भाऊंनी सांगितले सही बी कोणाला अशी काय करायची बिरायची काय नाही, ती भाऊ आल्यावर करतील सही. अरे काय त्या मॅडमला का माझ्या प्रश्न विचारलं, काम काढला ते फायनान्समध्ये आल्यात भाऊंकडं.
कुठले?
मी सांगितलं तर त्यांना सगळं माहिती, पण येडपाळवलं मॅडमनी. लय प्रश्न विचारते मॅडम. हा ते का ते मॅडम माहिती भरतात ते.
अरे ह्या मॅडम होय.
हा हा
अरे आपली ओळख बघ आता. थांब 2च मिनिटं.
बघ बाबा, मांदळ मॅडम डेंजर आहेत त्या.
अरे आमचं बघ फक्त.
चालते बघतो.
काय मग मॅडम?
कोण तुम्ही?
हा कोण मी?
हा,
अहो त्या दिवशी नाही होय तुम्ही आला होता.
कुठे?
म्हणजे आता ते पोरगीला नव्हती होय गाडी, म्हणजे पोरगी आडवी नव्हती वय आली माझ्या गाडीला त्यावेळेस.
कुठली पोरगी? मी नाही ओळखलं तुम्हाला.